नमस्कार आहे बातमी वन्य प्राण्यांनी केलेल्या हल्ल्यात वळिवडे इथल्या मेंढपाळ गुंडाप्पा अन्नाप्पा शेळके या मेंढपाळाची अकरा बकरी ठार तर तीन गंभीर जखमी व पाच बेपत्ता आहेत हा हल्ला शुक्रवारी पाच वाजता झाला या घटनेमुळे मेंढपाळाचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील वळीवडे इथल्या गुंडा शेळके शामराव शेळके तानाजी शेळके अशोक शेळके धुळाजोंग कांडगावे या मेंढपाळांचा सहाशे मेंढ्यांचा कळप वळीवडे इथल्या शेतकरी शिवाजी जगताप यांच्या गट नंबर एकशे एकोणसत्तरमधील दंडवतेची शेरी नावच्या शेतामध्ये आठवड्याभरापासूनच खतासाठी बसवल्या होत्या दोन दिवसांपूर्वी सर्व मेंढपाळ तळावरून घरी गेले होते यावेळी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान वन्य प्राण्यांनी अकरा मेंढ्यांची व गंभीर जखमी आणि बेपत्ता आहेत हल्ल्याची घटना मेंढपाळ गुंडा शेळके यांनी यशवंत क्रांती संघटनेचे कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस राम कोळेकर यांच्या मार्फत यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे यांना कळवली संजय वाघमोडे यांनी ही घटना तात्काळ वन विभाग व पशुसंवर्धन अधिकारी यांना कळवून घटनास्थळी अधिकाऱ्यांसह उपस्थित राहून पंचनामा करण्याची विनंती केली वनपाल शैलेश शेवडे वनरक्षक ओंकार भोसले वनसेव गजानन मगदुम यांनी घटनास्थळी दाखल झाले घटनेचा पंचनामा केला डॉक्टर प्रमोद लोखंडे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शशिकांत काटकर पशुधन पर्यवेक्षक करवीर प्रकाश नाईक ड्रेसर यांनी मृत कोकरांचे शवविच्छेदन करून जखमींवरती उपचार केले यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे राम कोळेकर पोलीस पाटील दीपक पासना विजय रानगे बाबुराव खिलारे सजन रेवडे अशोक शेळके धुळा जोंग गणेश कोळेकर किरण शेळके बबन कावे शामराव शेळके तानाजी शेळके दिलीप शेळके कुमार शेळके संतोष शेळके इत्यादी करवीर तालुक्यातील पदाधिकारी मेंढपाळ घटनास्थळी उपस्थित होते नमस्कार मी संजय वाघमोडे संस्थापक अध्यक्ष क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य आज मी वळेवडे तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर इथे आलोय इथे अण्णापा शेळके यांच्या मेंढरांच्या कळपावरती व हल्ला करून जवळजवळ बारा बकरी ठार आणि चार पाच बकरी बेपत्ता आहेत आणि तीन बकरी बकरी गंभीर जखमी आहेत तरी या हल्ला ते काल सर्वसाधारण साडेपाच सहाच्या दरम्यान झाला त्यावेळी त्यामुळं त्या या हल्ला एवढा जबर होता जवळजवळ तर प्राणी एकापेक्षा एक जास्त होते आणि ह्या वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळंच या शेतकऱ्यांचं जवळ दीड ते दोन लाख रुपयाचं नुकसान झालं आहे खरं तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या वन्य विभागा वन्य वन्य विभागाचे व वन संरक्षक जी गुरुप्रसाद यांनी तोंडी आदेश काढल्यामुळं त्यांनी तोंडी आदेश असणारा कुठलाही आदेश नसताना त्यांनी कॅ ट्रॅप कॅमेरे लावण्याचा तोंडी आदेश काढला आहे आणि या आदेशामुळं व सर्वसाधारण पशुपालक शेतकऱ्यांना नुकसा ट्रॅप कॅमेऱ्यात जर इतर भटका प्राणी दिसला तर ते नुकसान भरपाईपासून वंचित राहतो आहे तर एकदा व वन्य प्राण्यांनी हल्ला केला तर तो प हल्ला प्राणी परत येण्याची शक्यता नसते आणि हल्ला घडून गेल्यानंतर तीन तीन चार चार तासांनी किंवा बा दहा दहा बारा बारा तासांनी तिथे ट्रॅप कॅमेरे लावले जातात आणि या ट्रॅप कॅमेऱ्यात जर नंतर कुत्रे दिसलं तर वन्यप्राण्यांना नुकसा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचं टाळण्यात येतं तरी आमची सरकारला विनंती आहे की ट्रॅप कॅमेऱ्याचा निर्णय ताबडतोब रद्द करून वन्यप्राण्यांचा बंदोबस्त करावा व या शेळके कुटुंबियांना अण्णासू शेळके यांना जे नुकसान भर गुंडापा शेळके यांची जी नुकसान भरपाई झाली त्यांना आत्ताच्या स्थानिक बाजारपेठेनुसार त्यांना नुकसान भरपाई मिळावी ही आमची शासनाला नम्र विनंती अनेक मुद्दा सांगायचा विसरून गेला की ज्यावेळी अशी हल्ल्याची घटना घडते त्यावेळी काही वेळेला वन्यप्राणी एखाद्या शेळ्या मेंढ्यांना खाऊन फस्त करतात किंवा तोंडात धरून घेऊन जातात अशा वेळे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी वन कर्मचारी यांना ज्यावेळी पंचनामा करतो त्यावेळी मृत प्राण्याचे अवशेष तिथे दाखवावे लागतात पण अशावेळी असे अवशेष मिळून न आल्यामुळं हे संबंधित श पशुपालक शेतकरी यांना अवशेष न मिळाल्याने हे बेपत्ता प्राण्यांची नोंद पंचनाम्या धरली जात नसल्याने त्यांना नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागते तर हे आमची शासनाला विनंती आहे की बेपत्ता प्राण्यांचासुद्धा यात उल्लेख करून त्यांना नुकसान भरपाई देण्या बाजारभावानुसार नुकसान भरपाई देण्यात यावी दे ही विनंती